नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत शिवाजी महाराजांचे गड किल्ले एकाच ठिकाणी बघण्यासाठी आणि हे प्रदर्शन असतं दिवाळीमध्ये दरवर्षी. आज ह्या वर्षी त्यांचं 31वं वर्ष आहे गड किल्ल्यांच्या प्रदर्शनाचं. तर हे प्रदर्शन असतं जंगली महाराज रोड, शिवाजीनगर येथील छत्रपती संभाजीराजे उद्यान येथे आणि हे असणार आहे 26 ऑक्टोबरपर्यंत. तर हे किल्ल्यांचं प्रदर्शन बघण्यासाठी तुम्ही पण नक्की एकदा इथं या आणि शिवाजी महाराजांचे सर्व गड किल्ले एकाच ठिकाणी बघण्यासाठी तयार व्हा. आणि आता आम्हीही एक्सप्लोअर करतो की कसे गड किल्ले आहेत इथले. चला जाऊया.
आतापासून एक चॅनल
तर एंट्री केली आपण. बघा, एंट्री केल्या केल्या सर्वात पहिला गड जो आपल्याला बघायला भेटतोय तो राजगड आहे आणि इतका सुंदर बनवलेला आहे, व्यवस्थित ग्रीनरी वगैरे सगळं काही. त्यानंतर इथं मावळेही ठेवण्यात आलेले आहेत. तसंच गडाची माहिती कळावी म्हणून इथं बघा सबेळा माची, हत्ती खडक, नढे, झुंजार बुरुज, गणेश प्रतिमा, जे काही गड किल्ल्यांवरती बघायचे पॉईंट्स आहेत ते सुद्धा इथं दाखवण्यात आलेले आहेत.
कमी मावळ्यांमध्ये जास्त.
स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगडची ओळख आहे. राजगड हा किल्ला पुण्यापासून जवळच आहे. भोरपासून 40 ते 45 किलोमीटरवरती राजगड आहे.
तर आता आपण बघणार आहोत दुसरा किल्ला, पुरंदर किल्ला. तर हा आहे पुरंदरगड आणि गडावरती कोणते कोणते पॉईंट्स आहेत ते सुद्धा इथं दाखवलेले आहेत. जसं पुरंदरेश्वर मंदिर आहे, त्यानंतर दिल्ली दरवाजा आहे
संभाजी महाराजांचं जन्मस्थान.
आणि इथं शिवपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ पण आहे. तर पुरंदर किल्ल्यावरती आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटणार आहेत, जसं केदारेश्वर मंदिर, कोकण्या बुरुज,
सज्जनगड.
पुरंदर.
तर आत्ता आपण इथं बघणार आहोत सज्जनगड. सज्जनगडाची प्रतिकृती ही आणि मावळे वगैरे खूप छान इथं ठेवण्यात आले. आणि सज्जनगडवरती पण बरेच पॉइंट आहेत बघण्यासारखे, जसं की राम मंदिर आहे, धाब्याचा मारुती आहे. तर हा आहे सज्जनगड.
तर हा किल्ला आहे गडांचा राजा म्हणजेच रायगड. रायगड ही स्वराज्याची राजधानी होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक देखील रायगडवरतीच झाला होता. आणि रायगड हा किल्ला गडांचा राजा का आहे, तर हा खूप मोठा किल्ला आहे, अफाट असा हा किल्ला आहे आणि खूप साऱ्या गोष्टी ह्या किल्ल्यावरती आज देखील तशाच आहेत ज्या आधी होत्या, जसे की राजदरबार, बाजारपेठ, तसंच जगदीश्वराचं मंदिर. आणि ह्या गडावरती खूप सारे पाण्याच्या टाक्या देखील आहेत, म्हणजे पाण्याचे साठे देखील खूप आहेत. आयुष्यामध्ये एकदा तरी राजगडाचं दर्शन घ्यावं आणि राजगड बघावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. आमच्या देखील प्लॅन आहे की लवकरात लवकर आम्ही राजगड बघू, राजगड सर करू, प्रयत्न करू बघायचा. ह्या किल्ले प्रदर्शनामध्ये पुण्यातील बऱ्याचशा शाळा, त्याचप्रकारे बऱ्याचशा संस्था ह्या भाग घेत असतात आणि ते ह्या दिवाळीच्या आधी या किल्ल्यांची तयारी करत असतात आणि ते किल्ले बनवून असतात आणि खूप छान स्पर्धा असते.
तर बघा, आता आपण बघणार आहोत किल्ले तोरणा आणि छान बनवला आहे हा किल्ला सुद्धा. असे खूप छोटे छोटे नाही, खूप मस्त मोठे मोठे किल्ले आहेत आणि व्यवस्थित त्याच्यावरती पॉइंट्स पण दाखवलेले आहेत जे किल्ल्यावरती आपण गेल्यानंतर बघतो. तर बरेच किल्ल्यांवरचे जे पॉइंट्स आपल्याला माहिती नसतात ते इथं आल्यानंतर आपल्याला कळतात की आपण एखादा किल्ला जर बघायला जाणार आहोत तर तिथं काय काय बघू शकतो. तर तुम्ही बघा तोरणा किल्ला. तर तोरणा किल्ल्याच्या एकदम वरती जी कडा आहे तिथं बरेच पॉइंट्स आहेत बघण्यासाठी, जसं मेघाई मंदिर आहे, तोरणजाई मंदिर आहे, त्यानंतर कोकण दरवाजा पण आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी तोरणा किल्ल्याच्या वरच्या बाजूला आपल्याला बघायला भेटतात.
हे कोणतं गड आहे? तिकोना.
तर आत्ता आपण जो बघतोय तो आहे मल्हारगड.
हो, मी म्हटलं ना त्या दिवशी
छान बनवलेला आहे हा गड पण. ह्या मल्हारगडाच्या पायथ्याशी सोनेरी गाव आहे.
तो लवकर ओपन करेल
त्यानंतर महादेव मंदिर आहे मल्हारगडावरती, तळघर आहे.
सांगून देतो ना.
छान बनवला आहे हा सुद्धा. कधीही न जिंकता येणारा किल्ला म्हणजे अजिंक्यतारा. छान बनवला हा किल्ला सुद्धा.
साताऱ्याच्या बिलकुल जवळच हा किल्ला आहे आणि महाराष्ट्र मराठ्यांची शेवटची राजधानी म्हणून पण या किल्ल्याला ओळखतात. खूप छान सुंदर किल्ला आहे साताऱ्याच्या बिलकुल बाजूलाच. हा पण एक आहे आपल्या बकेट लिस्टमध्ये नेक्स्ट टाइम. तर हा आहे पन्हाळगड. पन्हाळगडची लढाई आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल. पन्हाळगडावरनं शिवाजी महाराज विशाळगडाकडे जाताना जी लढाई झाली होती पावनखिंडीत, तर मागच्या वर्षी देखील आम्ही हे प्रदर्शन कव्हर केलं होतं. त्यामध्ये खूप छान असा देखावा मागच्या वर्षी उभारण्यात आला होता. तुम्हाला जर तो बघायचा असेल तर तुम्ही मागच्या वर्षाचा व्हिडिओ नक्की बघा, लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हा आहे सुंदर असा प्रतापगड आणि प्रतापगड हा महाबळेश्वरच्या जवळच असून प्रतापगडाची हिस्ट्री तर सगळ्यांनाच माहिती आहे. अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांनी प्रतापगडावरती केला होता, त्यामुळे त्याचं नाव प्रतापगड असं आहे ठेवण्यात आलेलं आहे.
किल्ले लोहगड. तर ह्या प्रदर्शनामध्ये ना खूप छान छान कलाकार असतात जे इतके छान किल्ले बनवतात आणि त्यांना प्राईजही भेटतं. ज्यांचा किल्ला छान बनलेला असतो, ज्यांचा किल्ला खूप सुंदर असतो, त्यांना प्राईजही भेटतं नगरपालिकेकडनं. तर हा बघा मल्हारगड किती छान बनवला आहे आणि किती बारीक बारीक गोष्टी इथं दाखवतात की मंदिर आहे, तलाव आहे. तलावासाठी छान असं निळ्या कलरची पावडर किंवा रांगोळी टाकतात की जेणेकरून तलाव आहे तिथं तलाव दिसला पाहिजे की इथं तलाव आहे. तसं बारीक बारीक काम हे कलाकार करत असतात जेव्हा गड किल्ले बनवत असतात.
रायगड जिल्ह्यामध्ये असलेला हा जलदुर्ग खांदेरी बघा किती सुंदर बनवला याला सुद्धा. आणि याच्यावरती पण जे जे पॉइंट्स आहेत तिथे ते सुद्धा छान दाखवलेले आहे. साईडला पाणी दाखवलेलं आहे आणि किल्ला बराच मोठा आहे, एक्सप्लोअर करण्यासारखा आहे. तर याला सुद्धा आपण आपल्या बकेट लिस्टमध्ये टाकूया. खांदेरी किल्ला मस्त आहे, छान आहे, चढायला सोपा आहे बहुतेक. तर हा एक किल्ला आपण आपल्या बकेट लिस्टमध्ये टाकू शकतो. तर आम्ही विवेलला घेऊन आलोय सोबत. लास्ट टाइम आम्ही त्याला आणलं नव्हतं सोबत, ह्यावेळेस आम्ही त्याला घेऊन आलो आहोत की जेणेकरून त्यालाही असे गड किल्ले एक्सप्लोअर करण्यामध्ये इंटरेस्ट येईल. त्याला आवडतात. आम्ही बरेच गड किल्ले एक्सप्लोअर करायला जातो, त्यालाही आवडतात. पण अशा ठिकाणी आणल्यानंतर त्यांचं एक्साइटमेंट वाढते, मुलांची एक्साइटमेंट वाढते आणि ते अजून एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतात. असं अशा ठिकाणी आपण आपल्या मुलांना नेऊन त्यांना इतिहास सांगू शकतो, त्यांचा इतिहास वाढवू शकतो की काय होता इतिहास शिवाजी महाराजांचा. तर अशा ठिकाणी लहान मुलांना नक्की आणत जा आणि त्यांच्या हिस्ट्रीमध्ये थोडीशी वाढ होते ह्या सगळ्या गोष्टींमुळे.
तर हा आहे कलावंतीन दुर्ग म्हणजे सुडका. तर हा किल्ला आपल्याला बघायला भेटू शकतो मुंबईवरनं पुण्याकडे येताना माथेरानच्या साईडला ह्या किल्ल्याचा सुडका हा दिसत असतो. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला दिसला तर.
तर हा बघा काल्पनिक किल्ला पुण्याच्या बाजूला. तर मजा आली किल्ले बघायला?
हो, खूप मजा.
मजा आली ना? तर फ्रेंड्स, खूप छान किल्ले होते, किल्ले बघायला खूप मजा आली आणि खूप अप्रतिम आहे. तर तुम्ही पण नक्की या. सध्या दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत, तुमच्या लहान मुलांना घेऊन या आणि किल्ल्यांबद्दल माहिती द्या. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स लोकांमध्ये सुद्धा शेअर करा, कारण 26 तारखेपर्यंत हे प्रदर्शन असणार आहे, जेणेकरून त्यांनाही माहिती पडेल ह्या प्रदर्शनाबद्दल, म्हणून त्यांनाही शेअर करा आणि खूप छान छान कमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल अजून छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी.
लाईक करा.
आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. टेक केअर, बाय बाय. आणि आमच्या पूर्ण फॅमिलीकडनं आमच्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी दिवाळी.
बाय. दिवाळी.